दिदू, कुठे उडून आवरून आवरून जायची तयारी चालू आहे, हा?
मामाच्या गावाला चालव ना आम्ही.
दिदू, कुठं जाय तयारी चालू आहे? खरं खरं सांगायचं.
सांग, मामाच्या गावाला म्हणून. ड्रेस दाखव.
नवीन नवीन ड्रेस काय घातलाय? बुकी चांगला छान छान घातलाय.
दाखव की कसं लागत ते लागले.
हो दिदू, सगळे मॅचिंग मॅचिंग घालून कुठं चालले एवढं? होय.
मामाच्या गावाला मग.
कुठं जाय तयारी चालू आहे?
मामाच्या माहेरला. दिदू सारखं मी पण मामाच्या गावाला म्हणायला लागले बघा.
मग आता जावा आणि उद्या सकाळ लवकर बसा गाडीला.
काय गरज येत नाही आता 2-3 महिने. चालतंय का?
पळतंय चांगलं, चालत नाही.
हा, तर मग तेवढंच पाहिजे हो. किरकिरी नको वाटतंय ना.
अय दिदू, दिदू.
कसं येड्यावानी
ती दिदू तर लय लाडाला आली. दिदू म्हणले की दिदू फुगायला लागले पुरीवणी आज जाय जाय म्हणल्यावर.
<laughs>
ऐ.
काय म्हणते बाबा?
राहू दे, काय नाही काय नाही, तिला खायला आणायचं नाही काय नाही मग आता.
तसं करू नको का?
तिकडे गेलं रे पप्पा नाही आणि काय नाही.
आम्ही व्हिडिओ कॉल करतो म्हणा.
काय आम्ही उचलणार नाही व्हिडिओ कॉल तुमचा.
का पप्पा म्हणा करताय?
बॅगान बिगान भरून तयारी लगेच झाली चालू.
मग आता गाडी आहे 1 वाजता.
पाचच्या गाडीने जावा, रात्राणी गाडीनं मस्तपैकी.
रात्राणी गाडी जाते खेडेगावात.
ए दिदू, काय जा बोलाचा मूड नाही, काय नाही काय नाही, बोलू नको तू, राहू दे जाऊ दे. तिकडं व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. काय म्हणजे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.